कधी तुम्ही विचार केला आहे का, AI कधीकधी चुकीचे निर्णय का घेते, काही विचित्र निर्णय का घेते? बऱ्याचदा याचे कारण AI algorithm नसून AIला प्रोव्हाइड केलेला डेटा असतो. AIला वेगवेगळ्या प्रकारे डेटा प्रोव्हाइड केला जातो, अवेलेबल केला जातो, दिला जातो. तो वेगवेगळ्या स्केलवर असतो. त्यामुळे कधीकधी AI गोंधळून जाते. जसं एखादी शर्यत चालू आहे आणि त्या शर्यतीत कुणीतरी आधीच पुढूनच धावत असेल तर कदाचित तुम्ही कोण जिंकेल याचा केलेला अंदाज चुकू शकतो. असंच AIचंही होतं. नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो My Digital Diaries या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ आहे AI शब्दकोशाचा. आणि आजच्या AI शब्दकोश या भागात आपण बोलणार आहोत normalizationवर. Normalization ही अशी प्रक्रिया आहे जिथे तुमचा सर्व डेटा एका समान पातळीवरती आणला जातो आणि त्यामुळे AIची कामगिरी वाढते, त्याची अचूकता वाढते. माझ्यावर विश्वास ठेवा, normalization ही नुसती प्रोसेस नाही आहे, तर AIचं सिक्रेट रेसिपी आहे. तर मग चला सुरू करूया My Digital Diaries. आजचा विषय normalization. What is normalization? Normalization हे काय आहे? कल्पना करा की तुम्ही एका स्वयंपाक स्पर्धेचं, कुकिंग कॉम्पिटिशनचं जज आहात, स्पर्धेचं परीक्षण करत आहात. त्या स्पर्धेत भाग घेणाऱ्या स्पर्धकांकडे वेगवेगळ्या प्रकारचे चमचे आहेत. कोणाकडे मोठा चमचा आहे, कोणाकडे छोटा चमचा आहे, जे ते पदार्थ मोजण्यासाठी वापरत आहेत, जसं की साखर मोजण्यासाठी वापरत आहेत. काही लोकांकडे मोठे चमचे आहेत, काही लोकांकडे एकदम छोटे छोटे चमचे आहेत. आता हे योग्य ठरेल का? प्रत्येकाकडे वेगवेगळा चमचा असल्याने त्यांचं जे मूल्यमापन आहे ते चुकीचं ठरेल. AIचंही असंच होतं. AIला मिळणारा डेटा हा वेगवेगळ्या प्रकारात, वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या साईजमध्ये मिळत असतो. उदाहरणार्थ वय आहे ते वर्षांमध्ये मिळतं, पैसा जो आहे तो हजारोंमध्ये, रुपयांमध्ये मिळतो, उंची जी आहे ती मीटर किंवा इंचमध्ये असते. असे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या स्केलवरती डेटा AIला पुरवला जातो. त्यामुळे त्याचा कदाचित गोंधळही उडू शकतो. Normalization ही एक अशी प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये प्रत्येकाला एकसारखंच मोजमापाचं साधन दिलं जातं, मोजमापाचं भांडं दिलं जातं. म्हणजे काय, तर Normalizationमध्ये आकडे अशा पद्धतीने बनवले जातात की ते सगळे एकाच स्केलवरती म्हणजेच एका पातळीवरती येतात. उदाहरणार्थ 0 ते 1 किंवा -1 ते 1. तर या प्रक्रियेला म्हणतात normalization. Normalization केल्याने कोणतंही फीचर दुसऱ्या फीचर्सवरती वर्चस्व गाजवत नाही. त्यामुळे जे काही फीचर्स आहेत, ज्याचा निर्णय घेण्यासाठी जे फीचर्स उपयोगी आहेत, जे जे क्रायटेरिया जो उपयोगी आहे, त्या सगळ्या क्रायटेरियाला समान न्याय दिला जातो. सो याच प्रक्रियेला म्हणतात normalization. Normalization म्हणजे जिथे सर्व प्रकारचे आकडे एकाच पातळीवरती आणले जातात. आता बघूया की why is normalization use, normalization का वापरले जाते. असं समजा की AI model एक शर्यत आहे, एक शर्यत आहे AI model असं समजा. जर असं असेल तर समजा एक शर्यतीत धावणारे जे स्पर्धक आहेत त्यातला एखादा स्पर्धक जर पुढून धावत असेल, 50 मीटर पुढून धावत असेल, तर तो सहजच जिंकेल, कारण तो जास्त वेगवान आहे म्हणून का नाही, तर त्याला एक अनड्यू ॲडव्हान्टेज मिळाला आहे कारण तो पुढून धावत आहे. याचा अर्थ आपलं जे अंदाज आहेत ते चुकणार आहेत, जे AI मॉडेलचे जे अंदाज आहेत ते चुकणार आहेत. जर normalization अप्लाय केलं नाही तर AI मॉडेलमधले मोठे आकडे लहान आकड्यांच्या पुढे धावू लागतात, त्यांचं वर्चस्व निर्माण होतं आणि त्यानुसार निर्णय घेतले जातात, ते कधीकधी चुकतात. त्यामुळे normalization फार महत्त्वाचं आहे. Normalization वापरल्यामुळे आपण काय करतो, ती जर ह्याचंच उदाहरण घेतलं तर normalization वापरल्यामुळे आपण सर्व आकडे हे आपण सुरुवातीला एकाच पातळीवरती जिथून स्पर्धा सुरू होणार आहे तिथे आणतो, त्यामुळे आपले निर्णय बरोबर होतात. तर normalization हे का वापरले जाते? Normalization वापरल्यामुळे AIची अचूकता, ॲक्युरेसी वाढते, ते योग्य प्रकारे शिकते, योग्य प्रकारे ट्रेंड होते आणि पक्षपातपणा, बायास होत नाही. बायस न झाल्यामुळे त्याचे जे निर्णय आहेत ते योग्य प्रकारे घेतले जातात. आकड्यांचा योग्य वापर करून योग्य निर्णय घेण्यासाठी normalization वापरले जाते. आता पाहूया normalizationच्या काही यूज केसेस. Normalization ही केवळ एक थेरी नाही तर ती प्रत्यक्षात देखील वापरली जाते, प्रत्यक्षात त्याचा उपयोग केला जातो. उदाहरण द्यायचं झालं तर पहिलं उदाहरण म्हणजे इमेज प्रोसेसिंग. इमेज प्रोसेसिंगमध्ये पिक्सेल व्हॅल्यू 0 ते 25वरून नीट व्हॅल्यू 0 ते 1वरती आणलं जातं. त्यामुळे काय होतं, तर ब्राईटनेसचा बाकीच्या गोष्टींवरती हा परिणाम होत नाही, तो हावी होत नाही, त्यामुळे योग्य प्रकारे इमेज प्रोसेस केली जाते. दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर स्पीच रेकग्नायझेशन. स्पीच रेकग्नायझेशनमध्ये मोठा आवाज आणि हलका आवाज दोघांनाही समान न्याय दिला जातो, जेणेकरून AI दोन्ही आवाज व्यवस्थितरित्या ओळखू शकेल.
तिसरं उदाहरण द्यायचं झालं तर फायनान्स. फायनान्समध्ये ज्या शेअर्सच्या व्हॅल्यू असतात त्याच्या संख्येला, त्या मोठ्या आकड्याला महत्त्व देण्यापेक्षा त्या सगळ्यांना एका स्केलवरती आणलं जातं आणि त्यातलं पॅटर्न त्याला महत्त्व दिलं जातं आणि त्या पॅटर्नवरून निर्णय घेतले जातात. तसेच हेल्थकेअरमध्ये सगळ्या प्रकारचे जे रुग्ण आहेत त्यांचे blood level, sugar level, blood pressure level आणि हार्ट रेट यांना कन्सिडर केलं जातं. एकाच प्रकारचे रुग्ण वापरले जात नाहीत, त्या एकाच प्रकारच्या रुग्णांचा डेटा वापरला जात नाही, तर मल्टिपल लेवल प्रकारच्या लोकांचा, वेगवेगळ्या लोकांचा, पेशंट्सचा डेटा हा वापरला जातो, जेणेकरून AIला ते योग्यरित्या वापरता येईल. ते एकाच लेवलला आणलं जातं आणि मग त्याचा वापर केला जातो. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रोसेसेसमध्ये, यूज केसेसमध्ये जिथे AI वापरलं जातं तिथे normalization वापरलं जातं. Normalization एक जादुई इक्वलायझर आहे जे AIला मदत करतं योग्यरित्या, योग्य प्रकारे योग्य निर्णय घेण्यासाठी. चला आता आपण पाहूया काही normalization Techniques. जसे कोणत्याही कलेला योग्य साधनेची, टूल्सची, हत्यारांची गरज असते, तसेच normalizationचं देखील आहे. चला पाहूया काही normalization Techniques. पहिली टेक्निक आहे min-max normalization. यामध्ये काय केलं जातं तर एका ठराविक रेंजमध्ये डेटा आणला जातो, 0 1 किंवा -1 to 1 यामध्ये तो डेटा बसवला जातो, त्याला म्हणतात min-max normalization. दुसरी पद्धत आहे z-score normalization. यामध्ये काय केले जाते तर सगळे आकडे हे शून्याच्या भोवती केंद्रित केले जातात, त्यामुळे त्या आकड्यांमधील अंतराला महत्त्व येते, याला म्हणतात z-score normalization. पुढचं आहे डेसिमल स्केलिंग. डेसिमल स्केलिंग ही अशी पद्धत आहे जिथे मोठे जे आकडे असतात त्यांना नियंत्रित करण्यासाठी त्यांचा डेसिमल पॉईंट्स म्हणजे दशांश हा हलवला जातो आणि त्यांना एका लेवलला आणलं जातं. युनिट वेक्टर normalization ही जरा एक वेगळी पद्धत आहे. यात टेक्स्ट आणि इमेजला त्याच्या साईजनुसार नाही तर त्यांच्या डायरेक्शननुसार तुलना केली जाते. शेवटचं आहे रोबस्ट स्केलर, ज्याच्यामध्ये मीडियनवरती लक्ष केंद्रित केले जाते आणि अतिशय वेगळ्या मूल्यांना हाताळण्यासाठी ही पद्धत वापरली जाते. योग्य normalization मेथड निवडणे अगदी महत्त्वाचं आहे. ते एखाद्या भरलेल्या टूल्समधून अर्थात हत्यारांमधून आपल्याला ज्या कारणासाठी हत्यार वापरायचं आहे त्या कारणासाठीचं हत्यार निवडण्यासारखं आहे. योग्य वेळी योग्य टूल निवडणं हे फार महत्त्वाचं असतं आणि ते तुम्ही कशासाठी वापरतायत यावर अवलंबून असतं. सो हे होते काही normalization techniques.
चला पाहूया इम्पॉर्टन्स ऑफ normalization. एखाद्या अनऑर्गनाइज किचनमध्ये, स्वयंपाकघरात, अव्यवस्थित स्वयंपाकघरात जर तुम्ही स्वयंपाक करत असाल तर तुमचा वेळ आणि ऊर्जा जास्त लागते. शिवाय तिथे चुका होण्याच्याही शक्यता जास्त असतात. AIचं देखील तसंच आहे. जर तुम्ही AI वापरत असाल ते सुद्धा normalization न वापरता तर त्यात तुमचा वेळ आणि ऊर्जा जास्त लागू शकते आणि त्यात चुकाही खूप साऱ्या होऊ शकतात. Normalization जर तुम्ही तुमच्या डेटावरती अप्लाय केलं तर तुमचं जे AI आहे ते क्लीन होतं, बॅलेन्स वागतं आणि ते रेडी असतं काम करण्यासाठी. Normalization वापरामुळे काय होतं तर पहिली म्हणजे तुमची अचूकता म्हणजेच ॲक्युरेसी वाढते. दुसरा म्हणजे पक्षपातपणा टाळतो, बायास राहत नाही तुमचा डेटा. तिसरी गोष्ट म्हणजे शिकण्याची गती वाढते, it is fast learn होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते असे काही अल्गोरिदम आहेत जिथे जर तुम्ही normalization वापरलं तरच ते योग्य प्रकारे काम करतं. सो normalization अत्यंत महत्त्वाचं आहे AIसाठी. थोडक्यात सांगायचं झालं तर normalization हे AIसाठी काय आहे तर हे normalization वापरल्याने AI fair अर्थातच न्याय देणारं, फास्ट अर्थात जलद वागणारं आणि इफेक्टिव्ह म्हणजेच प्रभावी होतं. त्यामुळे normalization हे AIसाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर हे होतं normalization AI शब्दकोशातील आजचा आपला नवीन भाग. तुम्हाला नॉर्मलायझेशनबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण त्यावरती एक वेगळा व्हिडिओ करायचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेल पुढच्या भागात नवीन शब्दकोश घेऊन, नवीन गोष्ट घेऊन. धन्यवाद.